हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my YouTube channel. तर काल मी एक पण व्हिडिओ टाकला नाही, तर आज आता बघते, आता शक्यतो लाँग व्हिडिओज टाकणार आणि आजचं डेली रुटीन टाकणार की मी रोज काय काय करते वगैरे ते टाकणार आहे. तर मी आता सकाळी म्हणजे ब्रेकफास्टमध्ये आता सॅलड करणार आहे, फ्रूट सॅलड. तर मी ते तुम्हाला शेअर करते की काय काय, म्हणजे त्यामध्ये मी काय काय ॲड करणार आहे. तर चला तर मग बघूया. तर मी इथे सॅलडमध्ये घेते आहे एक ड्रॅगन फ्रूट, एक पोमोग्रॅनेट आणि एक ॲपल. तर ते ॲपल आणि पोमोग्रॅनेट एकदा कट करून घेते आणि ड्रॅगन फ्रूट पण, ड्रॅगन फ्रूट ते इझिली कट होतं. तर इथे सुरुवातीला मी आता डाळिंब कट करून घेणार. रोज डाएटमध्ये म्हणजे सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये ना खरंच फ्रूट्स खाणंच बेटर ऑप्शन, कारण की एनर्जेटिक पण असतं आणि खूप फायदे आहे फ्रूट खायचे. त्याच्यामुळे मी आता डेली खात जाणार आहे. कधी कधी काय व्हायचं ना, मी कधी कधी आणायची, कधी कधी नाही आणायची फ्रूट्स, आणि ते जवळ भेटतात, पण तेच आपणच इग्नोर करतो खायला, पण खायला पाहिजे फ्रूट्स. स्किन पण छान होते, एकदम ग्लोईंग स्किन होते त्याने. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये काय काय खाता ते मला सांगा. मला कधी कधी सुचत नाही मी ब्रेकफास्टमध्ये काय काय खाऊ. चहा तर मी बंदच केला आहे, कारण की चहा म्हणजे नको घ्यायला, आता वाटतच नाही घेऊ नको, म्हणजे घ्यायलाच आवडत नाही मला चहा, त्याच्यामुळे चहा घेतच नाही आता मी. भक्ती दिदींच्या सबस्क्रायबरला खरंच मनापासून thanks, खूप खूप thanks, कारण की त्यांनी मला पण सबस्क्राईब केलं तिच्या सांगण्यानुसार आणि माझे जवळपास 30-40 सबस्क्रायबर वाढले तिच्या म्हणजे तिच्या सांगण्याप्रमाणे, आणि व्ह्यूज पण बरेच यायला लागले मला आता. पहिले एवढे नव्हते येत, पण आता तिच्या चॅनलमुळे मला जास्त व्ह्यूज यायला लागले. Thank you भक्ती दीदी.
आणि बऱ्याच लोकांना आहे ना एक प्रश्न पडलेला आहे की मी काय करते. तर मी फिजिओथेरपिस्ट आहे, म्हणजे माझं अजून शिक्षण चालूच आहे. तर मी ते MGMमध्ये करते, छत्रपती संभाजीनगरला फिजिओथेरपी. माझं कोर्सचं जे ड्युरेशन आहे ते 4 वर्ष 6 मंथ आहे. तर आता मी सेकंड इयरला आहे. कोणाला जर करायचं असेल तर तुम्ही सजेस्ट करू शकता फिजिओथेरपीचं, कारण की आजकालच्या म्हणजे जीवनामध्ये ना फिजिओथेरपीची खूप गरज सगळ्यांनाच पडत आहे. लहान लेकरांपासून तर म्हाताऱ्यापर्यंत सगळ्यांनाच गरज आहे, कारण की पेन हे कोणी आता सहन करत नाही आहे. तर त्यामुळे करू शकता तुम्ही, कोणाला सजेस्ट करायचं असेल तर. छान फील्ड आहे. नेक्स्टली मी आता ॲपल कट करून घेते. माझ्या बऱ्याच फ्रेंड्सनी मला सांगितलं की व्हिडिओमध्ये ना माझा आवाज खूप लहान येतो. तर कधी कधी काय होतं ना, म्हणजे अजून सवय नाही आहे मला व्हिडिओ करायची, म्हणजे थोडं थोडं असं ऑकवर्डनेस आहे ना, अजून कॅमेरा फेस करायची असं कॉन्फिडन्स नाही एवढा. आणि ऑडिओ असं वाटतं की यार कोणी ऐकत असेल वगैरे, त्यामुळे मग थोडं कमीच आवाज येतो माझा. तरी आता इथून पुढे मी इम्प्रूव्ह करेल, आवाज जास्त येण्याचा. प्रत्येकाला लगेच येत नसतं ना सगळं काही, हळूहळू शिकावं लागतं. बघू आता. माझी इच्छा आहे या 2-3 महिन्यामध्ये ना माझं 1000 सबस्क्रायबर तरी कंप्लीट व्हायला पाहिजे. तर प्लीज सबस्क्राईब करत जा माझ्या चॅनलला, फक्त व्हिडिओ नका बघत जाऊ. आणि बरेच व्हिडिओ आहे ना मी खूप शॉर्ट शॉर्ट घेते ना, तर ते बहुतेक बऱ्याच लोकांना आवडत नाही आहे, कारण की प्रत्येकाचं म्हणणं आहे की थोडं लाँग व्हिडिओ घेत जा. तर ठीक आहे, मी इम्प्रूव्ह करेल आता, इथून पुढे लाँग व्हिडिओ घेत जाईल. तर इथे लास्टली मी आता ड्रॅगन फ्रूट ओपन करते. खूप सॅटिस्फाईंग वाटतं मला हे असं ओपन करायला.
तुम्हाला ड्रॅगन फ्रूटचे फायदे माहिती आहे का? माहिती असेल तर मला शेअर करा, कारण की मला बरंच नाही माहिती, पण मी खाते. हे बघा, असं इझिली निघून येतं. कोणी कोणी काय करतं, कट करतं त्याला. आणि इथे मी आता याला चॉप करून घेते बारीक बारीक स्लाइसमध्ये. आणि इथे मी आता ड्रॅगन फ्रूट चॉप करून घेते थोडे छोटे छोटे स्लाइसमध्ये. खूप छान लागतं टेस्टला, स्पेशली मला खूप आवडतं. आणि ते व्हाईट कलरमध्ये येतं ना, ते पण आवडतं मला. हे रेड कलरवाले I think ते पिकलेलं, हे पिकलेलं असतं, ते नसतं वाटते, पण ते पण छान लागतं. मला डिफरन्स नाही माहिती बरं का. आणि इथे ना तुम्हाला बोलता बोलता आहे ना माझं फ्रूट सॅलेड पण तयार झालेलं आहे. बघा, खूप यम्मी दिसतंय. तर यामध्ये ना चिया सीडचं पण टाकायचं होतं मला, पण चिया सीड आहे ना रात्री भिजत घालण्यात मी विसरून गेले, त्यामुळे मग मी टाकले नाही. पण हे पण छान लागते, त्याच्यामुळे ठीक आहे. आता खाते मी आता. आज आणि एक आहे ना माझं एक परत काम एक वाढलेलं आहे. तर मला आहे ना मोबाईल स्टोरेज डिलीट करायचं आहे, कारण की भयानक वाढलेलं आहे आता मोबाईलमध्ये स्टोरेजच नाही राहत. आणि व्हिडिओ कसं हे करणार आहे, काढणार कशात जर स्टोरेज नसेल तर. आणि डिलीट करायला गेलं ना असं वाटतं यार सगळेच व्हिडिओ महत्त्वाचे आहे, आठवणी प्रत्येक व्हिडिओमध्ये, डिलीट तरी कसा करायचा काय वगैरे असं. माझ्याकडे ना एक पेन ड्राईव्ह, बघू आता एक घेईन मी, म्हणजे व्हिडिओ पण राहतील आणि आठवणी पण राहतील. तर आता मी चाललेली आहे भक्ती दीदीच्या इकडे, म्हणजे भक्ती दीदीच्या मम्मीच्या इथे, कारण की त्या दिवशी मनूला आहे ना मिक्सर, म्हणजे मनूला खायला देण्यासाठी भक्ती दीदीला मिक्सर पाहिजे होतं, कारण की ते पेस्ट वगैरे तयार करावं लागतं ना, छोट्या बाळाचं बारीक करूनच द्यावं लागतं ना, त्यामुळे. आणि तिच्या आईचं मिक्सर आहे ना तिकडेच विसर.
सो जस्ट मी आत्ता भक्ती दिदीच्या इथून आले, ते मिक्सर घेऊन आले. आणि आता आहे ना, आता मी घरातले कामं करते आता थोडे, कारण की एकटं असल्यावर आहे ना आपल्यालाच आपले कामं करावं लागतात. तर इथे माझे भांडे पडलेले खूप सारे घासायचे, काल पाणी नव्हतं. दुपारच्या टायमाला थोडंसं दही खाल्लं की बरं वाटतं, दही आणि साखर मिक्स. आज बाहेर वातावरण पण किती छान झालेलं आहे बघा, पाऊस नाही काही नाही, आज छान वाटतंय. मी ना आता संध्याकाळी विचार केलाय की आता गजानन बाबाच्या मंदिरात जाऊ एकदा, तर मी आता गजानन बाबाच्या मंदिरात चालले. चला तुम्हाला पण दाखवते मी मंदिर. खूप प्रसन्न वाटतंय आज, कीर्तन वगैरे चालू आहे त्यामुळे थोडासा आवाज माझा येणार नाही.
शरीराचा निपटला भंग, श्रीमंत संत शांत श्री एकनाथ महाराजांचा.
तर मी आता गजानन महाराजांच्या दर्शनाहून आले, त्यानंतर जेवण केलं आणि आता निवांत बसली आहे. तर हा होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला माझा दिवस? आणि बऱ्याचशा गोष्टी कॅप्चर नाही करता आल्या, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम करेल हळूहळू एक एक. आणि काही काही ठिकाणी म्हणजे कमी कमी व्हॉइस येतो आहे, तर ते मोबाईलचा प्रॉब्लेम आहे थोडासा, त्यामुळे येतो आहे. तर नेक्स्ट टाईम थोडंसं माईक वगैरे घेते मी आणि नंतर ऑडिओ छान येईल समजा माईक यूज करून वगैरे. तर हा होता आजचा माझा दिवस. कसा वाटला तुम्हाला प्लीज सांगा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर पण करा. Thank you, bye, good night.